महाराष्ट्र असा उल्लेख जरी केला तरी सर्वात पहिले आपल्या मनात ये- येणारं नाव म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. तर त्यांच्याबद्दलच आज चुकीचा इतिहास पसरव पसरवणारे काही लोक आहेत. तर आता एक नवीन पिक्चर येतो आहे की खालिद का शिवाजी. त्याच्यामध्ये असं सांगतायत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम मावळे होते आणि शिवाजी महाराजांनी रायगडावरती मस्जिद बांधली होती. तर ही माहिती किती टक्के खरी आहे आणि किती खोटी आहे आज ही पूर्ण तुम्हाला मी पुराव्यासहित सांगतो. तर रायगड हा घडवला होता हिरोजी इंदलकरांनी. जेव्हा हिरोजी इंदलकरांनी पूर्ण रायगड घडवला तर तेव्हा शिवाजी महाराजांनी दरबार भरून हिरोजी इंदलकरांना सांग काय सांगितलं होतं की हिरोजी मागा, तुम्हाला पाहिजे ते मागा. पण हिरोजी इंदलकरांनी काय मागितलं होतं की राजे दुसरं काहीच नको, की जगदीश्वराचं मंदिरामध्ये एक दगड लावायचा आहे पायरीवरती आणि त्याच्यावरती नाव काय लिहायचं आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. आणि शिवाजी महाराजांनी ते तसं त्यांच्या इच्छेनुसार ते केलं. आजही जगदीश्वराच्या मंदिरामध्ये तिथे गेला तर तिथे एक पायरीवर दगड आहे, त्याच्यावरती मजकूर असं स्पष्ट ठळक आहे की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. तर काही लोकांचं म्हणणं काय होतं की शिवाजी महाराजांनी रायगडावरती मस्जिद बांधली, तर याचा ऐतिहासिक एकही पुरावा नाही. बरं ठीक आहे, लोक का जे मुस्लिम लोक आहेत तर ते म्हणतात की शिवाजी महाराजांनी मस्जिद बांधली होती. तर मस्जिद कोणती आहे म्हणतात ते, रायगडावरती जे जगदीश्वराचं मंदिर आहे तर त्याला ते मस्जिद मानत आहेत. का मानत आहेत? शिवाजी महाराजांनी ही रचना ती त्या प्रकारे केलेली आहे. शिवाजी महाराजांनी रचना का अशी केली ते त्याचं एक उदाहरण सांगतो. त्या काळामध्ये सर्वात जास्त आघात कशावर होत होता? मावळ्यांवरती तर होतच होता, पण आपल्या धर्मावरती धर्मावरती सगळ्यात पहिले आक्रमण होत होतं. मोगल साम्राज्याने सर्वात पहिले जर आक्रमण केलं तर कुठे करायचे? आपले हिंदू धर्माचं मंदिर तोडफोड करायचे. अफजल खान आला तेव्हा मंदिराची तोडफोड केली. आणि शिवाजी महाराजांना हे माहीत होतं की जर यदाकदाचित चुकून जर गनिम रायगडावरती आला तर रायगड जरी गेला तरीही जगदीश्वराचं मंदिर राहिलं पाहिजे. त्यासाठी जगदीश्वराच्या मंदिराची रचना क कशा प्रकारे आहे की ती बाहेरून जर बघितली तर ती एक मस्जिद वाटते, म्हणजे घुमट आहे, पण ती मस्जिद नाही. कारण की जेव्हा चुकून जरी गनिमांच्या ताब्यामध्ये जर किल्ला गेला तर सगळं सगळं रायगड जरी गेला तरी जगदीश्वराचं मंदिर राहिलं पाहिजे. त्यामुळे जगदीश्वराच्या मंदिराची रचना ही मस्जिदीसारखी आहे. कारण की मग आपलं मंदिर राहावं, कारण जे मुस्लिम औरंगजेबाचं सैन्य होतं तर ते याच्यावर त्यांच्या मस्जिदीवरती तोफ डागणार नव्हतं. त्यांनी तोफ डागलं नाही म्हणजे हे जगदीश्वराचं मंदिर सुरक्षित राहील. आणि झालंही तसंच ना बघा, अठराशे अठरामध्ये किल्ला जेव्हा इंग्रजांकडे गेला, आत्ता जर तुम्ही रायगडावरती गेलात तर बऱ्यापैकी सगळ्या वास्तू पडले पडलेल्या दिसतील, पण त्या काळामध्ये जे युद्ध ते झालं, गडाची नुकस गडाचं नुकसान केलं, गड गडाच्या काही वास्तू पाडल्या, पण जगदीश्वराचं मंदिर ठेवलं. बाहेर बाहेरून आपण जेव्हा बघतो तेव्हा ती घुमट आहे, ती मस्जिदच वाटते, पण ते आपले आहे जगदीश्वराचं मंदिर. हा एक स्पष्ट पुरावा. आणि एक स्पष्ट पुरावा अजून एक देतो की त्या पायरीवरती दगड आहे. इतिहासामध्ये असा दस्तावेजामध्ये उल्लेख काय आहे की पायरीवरच्या दगडावरती नाव लिहिलेलं सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. आणि ते ते मंदिर कुठं आहे, तो दगड कुठं आहे, तर तो जगदीश्वराच्या मंदिरामध्येच आहे, ज्याला लोक मस्जिद म्हणतात. तर त्यांना स्पष्ट सांगायचं आहे की ते ती मस्जिद नाही तर मुघलांपासून वाचवण्यासाठी बनवलेलं ते एक प्रकारचं शिवमंदिर आहे. आणि आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणता, की रायगडा म्हणजे शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम होते. तर शिवाजी महाराजांनी जात धर्मानुसार त्यांच्या सैन्याची रचना तर केलीच नव्हती. जरी एक अंदाज म्हणजे पूर्ण माहितीनिशी सांगत नाही, पण एक अंदाज सांगतो की शिवाजी महाराजांचं सैन्य जर एक लाख असेल तर त्यात पस्तीस हजार सैन्य मुस्लिम होतं का? तर पस्तीस हजार सैन्य जर मुस्लिम होतं, तुमचं जर असं म्हण म्हणणं आहे तर पस्तीस हजार सैन्यामध्ये त्यांचे सर मुस्लिम सर मुस्लिम सरदारही असतील. तर ज्यांचं म्हणणं आहे असं की पस्तीस टक्के मुस्लिम होते, तर त्यांनी पुरावे द्यावेत. पस्तीस हजार सैन्य पै सैन्य हे शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम होतं, त्यांनी त्यांनी पुरावे द्यावेत की सरदार सरदार कोणकोणते होते. मी माझ्या वाचनानुसार एक एक तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, मी आतापर्यंत फक्त अकरा फक्त अकराच लोकांची माहिती भेटली आहे की ते मुस्लिम होते. बारावा अजून माझ्या वाचनात आलेला नाही आहे. मग शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के हे मुस्लिम इतके नव्हते. जो नवीन पिक्चर येतोय खालिद का शिवाजी, आणि त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख आहे. अखंड हिंदुस्थानाचे दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करायची यांची हिंमत कशी होते? हाच एक महत्त्वाचा भाग आहे त्यांच्या, की हिंदू धर्मावरती इथूनच आघात होतोय, टीका होतोय, इथूनच संपवण्याचं काम होतंय. आणि जर ह्या पिक्चरला अशीच परवानगी भेटत राहिली तर दुसरा कोणीतरी येईल आणि त्याच्या पिक्चरमध्ये काय काढेल की औरंगजेबाच्या सैन्यामध्ये नव्वद टक्के त्यांचं सैन्य हे हिंदू होतं असं टाकेल, आणि हिंदूंनीच हिंदूची मंदिरं पाडली. ती ती लढाई धर्माची नव्हती, ही सत्तेची होती. सत्तेची सत्तेची ती लढाई होती, धर्माची ही लढाई होती. जगदीश्वराच्या दारातला नंदी नंदीचंही तोंड फोडलेलं, ही दगडा दगडांमध्ये सुद्धा आघात झेललेले आहेत हे हिंदू धर्म. औरंगजेबाने मंदिरं लुटली. मंदिर कोणते बांधले नाहीत, मंदिरं बांधली असतील तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनीच फक्त मंदिरं बांधलेली आहेत. मंदिरं बाकी कुणीही बांधलेली नाहीत. मंदिरं बांधलीत ती फक्त पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी जीर्णोद्धार केलीत. कोणी हे औरंगजेबाच्या सैन्याने तोडलेल्या मंदिराचं जीर्णोद्धार यांनी केलेला आहे. त्यामुळे या पिक्चरवरती बंदी तर यायला पाहिजे. बंदी म्हणजे अशा प्रकारे की त्यांनी पुरावा द्यावा तोपर्यंत पिक्चर रिलीज नाही झाला पाहिजे. तर या विचारावर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही सांगा. आणि महत्त्वाचं एक म्हणजे या व्हिडिओला क्वालिटी कमी झाली काय, मी माझ्या अँड्रॉइड फोनमधनं व्हिडिओ बनवला, कारण की मला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जेवढा इतिहास माहिती होता तेवढा तुम्हाला सांगावं म्हटलं. काही चुकीचा जो इतिहास पसरवतात तो थांबला पाहिजे, यासाठी माझ्याकडे चांगला क्वालिटीचा फोन नसताना सुद्धा मी इतिहासावरती तुमच्या माहितीसाठी व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आणि आता पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती पाहिजे, अभ्यास अभ्यास म्हणजे पुराव्यासहित मी तुम्हाला तो व्हिडिओ देईल. कोणत्या विषयावरती तो व्हिडिओ पाहिजे तो तुम्ही सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.